चांगल्याचं चा, चांगलं पचून घ्या गावातल्या नंगा माणूस असल्या गरीब माणूस असल्या त्याचं मोठे पण गावातल्या मोठ्या रानबोक्याईले पचत नाही काम नाही पचत रे तूच खानदान मोठी करते का तू आमच्या बायकाय ना का तू या घरी भांडे अब हमारे भी ती नाही म्हणून ज्या जो गुणवान आहे त्याची किंमत करा गावात जे मुलगी गुणवान आहे तिची किंमत करा म्या पाहिलं बाबू ह्या गरिबीनं काय झालं आई एखाद्या गरीबाच्या पोरीचा हात धरला ना तर ते पोरगी बदमाच आहे म्हणतात गावातले हरामी लोक म्हणजे आपली पोरगी बदमाच आहे त्या मोठ्या माणसाच्या पोट्यानं हरामखोराच्या आवल्यातनं आपल्या बहीणचा हात धरला तर आपली बहीण आपली पोरगी बदमाच आहे म्हणते आणि यायच्या पोरीचे दोन विड्रॉल झाले जालन्याने आजी तुले विड्रॉल समजला काय आले लक्षात हे बरोबर पद्धतशीर दाबतात आमची पोरगी अशी नाही मग आमच्या पोरीने काय धंदा सुरू केला काय चोटे हो म्हणजे आमची पोरगी अशी नाही आमची गरीबाची आहे म्हणून आम्हाला बदनाम करता आणि तुम्ही नंबर दोन वाल्याचे आहे म्हणून काव कुठे गेली मामाकडे गेली मामाकडे गेली मामाकडे गेली मामा मामाकडे नाही दवाखान्याकडे गेली रे असाय बाबू म्या मार खाल्ला म्या किनी आई गरीबी भोगली मले या अय पुस्तक सांभाळून दहा रुपयाचा आहे किंमत करजो बाप कमावते आवळ्यात लक्ष देत नाही म्हणून लक्ष देत या बापाच्या घामाचा विचार कर मग कोण्यापुरीच्या लफड्यात पडजो हॅलो माय बाप हमजी रोहतात आणि यायले कॉलेज मध्ये पाठवते अंबळले शिक बाबा इथं वाचू नको कोणाला देऊ नको तू जाणले शिक बाबा आणि हे पोरं पोरी माय धोका देतात पोरगी दुसऱ्याच्या गाडीवर जाते बसून माय समजत नाही तोंडाले पट्ट्या बांधून घेतात आजच्या पोरी अस अस घेते आजी बांधून <laughs> आ पोरापोरीचे किती लफडे चालू आहे करून मरून राहिले सांग पोरगा मेल्यावर त्या मायबापानं काय करा पोरगी मेल्यावर काय करा म्हणून आम्हाला रामायण ऐकावं लागते सत्यपालचं कीर्तन ऐकावं लागतं आम्हाला ग्रामगीता वाचा लागते तुम्ही बुद्धाचे लेकर पाह जास्त पुस्तक आणतात आज कमीत कमी एक करोडचे पुस्तकं विकल्या गेले व शिंदखेड राजाले अंगारा नाही आणला ते अंगारा नाही पुस्तक नेले लोक अरे आम्हाला महामानवानं सांगितलं तुमच्याजवळ दोन रुपया तुमच्या पोटात आग पडली तर एक रुपयाचं पुस्तक घ्या एक रुपयाचं काहीतरी खा आपण लोक वाचलो नाही म्हणूनच आपण वाचलो नाही तुमचं गाव सुशिक्षित आहे या गावात एक मिल्ट्रीवाले आहेत रिटायर झाले चार पी एच डी आहे डॉक्टरेट पदवी मिळाली आहे ते आपल्या टोपे साहेबाच्या कॉलेजवर आहे काय पगार आहे विचारा बरं तुमच्या गावातल्या अवघ्या बायका वावरात गेल्या तरी एका दिवसचा पगार निघते काय बोला किती पगार आहे साहेब अंदाजे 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 काय जेवढे घेता तेवढेच सांगा ना ऐंशी हजार आणि रिटायर व्हायच्या टाइमले दीड लाख होते आणि प्राचार्य झाला की अडीच लाख दोन लाख सव्वा दोन पुऱ्या गावातल्या बाया वावरात मेल्या तरी तेवढा पगार एका दिवसचा नाही होत हे कशामुळे आई सावित्रीबाई फुले सांगे पण तुम्ही लक्ष नाही दिलं ना ते अंगात देवी म्हणून तुमच्या अंगात सावित्रीबाई फुले येऊ द्या माय म्हणून राम काल जिजाबाईची जयंती रमाबाईची जयंती अहिल्याबाईची जयंती आणि सावित्रीबाईची जयंती म्हणून सावित्री ओ पुरी ओ शिका अरे भगवान बाबा सांगायचे ना वावराई का आताही तुम्ही माझा शास्त्री बाबानं तीन कार्यक्रम ठेवले नारळी सप्त्यावर शास्त्री बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात कारण क्वालिफाईड मान क्वालिफाईड महाराज आहे तो काही अळांचोट महाराज आहेत का क्वालिफाईड पी एच डी झालेले महाराज आहेत ते फक्त पाया लागू महाराज नाही की महाराजच्या पाया लाग पडा हार टाका टाड्या ता थोडा सुखी राहा तुमचे लफडे चालू ठेवा मॅडम तुम्ही पाया लागा महाराजच्या पुत्रवती मरो तुझा पती उद्यापासून लागो महाराजाच्या हाती मंदिर मेरी खंडेरी शास्त्री महाराज नामदेव शास्त्री बाबा विद्वान आहे भगवान बाबा विद्वान होते अर्धा पोटी बाबासाहेब आंबेडकर सांगायचे शिक्षण हे वागिणीच दूध आहे ज्योतिबा मा फुले मांडायचे आणि बाबासाहेब सांगायचे अर्धपोटीला तरी शिका आणि माझा गाडगे बाबा हे धोब्याच्या घरात पैदा झाले बाई तुम्हाला मालूम नाही हे गाड कौनाच करून कौना राहायला कौना गाडगे बाबा म्हणत मोडी विका लुगळ कमी भावाचा घाला पण पोहरापुरीच शिकवा तुमच्या गावातला मॅ रिपोर्ट घेतला इथं इंजिनियर आहेत इथं डॉक्टर आहेत एवढंच नाही इथं शिक्षक पन्नास गुरुजी आहेत ताळ्या वाजवा इथं पोलीसवाल्या पोरी आहेत इथं एवढंच नाही तर पहिलवानही आहेत दारू पिऊन नाही बोलणारे कुस्ती आखाळा चालते इथ नाही तर थोडीशी दारू पिले की याच्या मायले नेऊ त्याच्या हो। मायले नेऊ हो। कोणा मायले मायलेने कुत्र्या त्या मायली उठल ना कोणी अरे गैर लडकी के तरफ आग उठाने वाले एक दिन तेरी बी लडकी सायाने होगी थांबो पोरी बोलणं कोण बोल नको चिंपत गलतीनं झाली काय व तुम्ही माहिले खबरदार बोलली तर आणि बोलशील तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे तुला पुस्तक देतो शाळेत म्हणाले राय उभी तूच उभी राय राय नाय ना तू ना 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 ना। तूच ना ना। राय लवकर तूच हे बाय कुकडे पाहते ते तिकडे नको पाहुणा व तू बोलणं व राय उभी स्टँडअप मी नाही फळबळ काय करत व तू सांग ना सावित्रीबाई फुलेच्या मुलाचं नाव काय शंभर देतो चार अक्षराचं नाव आहे बोल बाळा हाय काय बळबळ करत तू म्हणून पोरीला सांगतो पोरींनो माझ्या विद्यार्थी बहिणींनो शिका अबा काही मालूम नसलं तरी चालेल पण सावित्रीबाई मुळ तु पोरगी शिकून राहिली ना बाप्पा सावित्रीबाई फुले नसते ज्योतिबा फुले नसते तर तुम्ही मुली पोलीसवाल्या झाल्या डॉक्टरीन झाल्या असत्या राष्ट्रपती झाल्या असत्या अरे आदिवासीची बाई भिल्लाची पोरगी राष्ट्रपती झाली आणि तू फक्त बळबळ करत सांग ना ज्योतिबा फुल्यानं लग्न केलं नाही मुलासाठी बाय आणि तुम्हाला जर लेकरू नसलं तर अ मावसा तुमची माय म्हणते कर्ण दुसरी पोरासाठी बायको बदलो तर तुम्ही गलती असली तर मग त्या बायकोले चान्सर देत काय दुसरी करायचं मतलब ही मला मुलगा नव्हता आई त्या सावित्रीले ज्योतिबा सांगितलं तू दुसरं लग्न कर त्या सावित्री म्हणे मी नाही करत तुम्ही करा दुसरं मग ज्योतिबा म्हणत मी नाही करत मग दोघही तसेच राहिले काय रोग झाला रे करणी केली का हे आहे काहीतरी मग मग आता या, आपो आपोच कुरकुर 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 भारत माता की ज्योतिबा नाही दुसरं लग्न केलं नाही आई सावित्रीनंही केलं नाही मग दोघाईन विचार केला एका बाईले बिना लग्नाचं पोरग झालत काशीबाई त्याने दत्तक घेतलं आपल्या नवऱ्यानं जर एखादं असं लेकरू आणलं तर काय म्हणेन बाई नक्की काहीतरी आहे म्हणूनच माझ्या पप्पानं हे आणलं ना माझ्या ज्योतिबानं बाया हो काशीबाईचं पोरग लग्न न झालेलं त्याला बाप नव्हतात त्या लेकराले दत्तक घेतलं आणि त्याले डॉक्टर केलं टाळ्या वाजवा म्हणून माय त्या महात्मा म्हणतात त्या नवऱ्याले माझी ग्रामपंचायत मेंबर म्हणतात एवढा फरक आहे आपल्या नवऱ्याला काय म्हणते माझी जिल्हा परिषद मेंबर माझी पंचायत समिती मेंबर त्या काय म्हणतात मालूम आहे महात्मा शिवाजी महाराज आले छत्रपती आणि यायले कर्मयोगी यायचं विद्यापीठ आहे माय सावित्री बाईले काय म्हणतात आई था चांगलं बघा एखाद्या बोला घातल्या म्हणून मुंड्या खाली राय उभी तूच क्रांती ज्योती ते रे ये शंभर देतील हे बाय हे आले हे घे बाबा लेकरं किती हुशार आहेत पण पुरीच हुशार आहेत पोरं नाही पोरं बोलू ना बोल ना बे सैराट हिरोईन कोण बोल रे मुलाची हिरोईन कोण मुलाचा विषय हे बाईत काय आवाज पोरीचा विषय नाही पोराचा बोलत नाहीत ना आणि त्याला पैदा करायला चार पाच पोरी पैदा केले त्याच्या मायच्या जीवाले किती त्रास झाला रे येमा येमा या कोळ्या कळ्या माझी लपले ज्योती वाजी काय कुळाचा रे तू कुळाचा दीपक आहे कोण्या घराला आग लावत काय आ करत लेखा मस्त आहेत लेखन मजा येऊन राहिली कीर्तनात मजा येऊन राहिली ना तुले जो माल पाहिजे तोच वापरून राहिलो की नाही हो <laughs> मॅ ते सांगितलं काय अखोताना जा त्यानं खाल्ला भाजा काय पाहता मी ते रिकाम सांगत नाही मी सांगेल तर अभ्यास करा तू इतका चांगला पोरगायत वंजाऱ्याचा दिसत मला कसं व ऐकलं कसं व तू <laughs> <वा एकला> <laughs> बर तुझ्या बापाची लय परिस्थिती बिकट होती पण तुझ्या मायाचं लग्न झालं तेव्हापासून तुम्ही तुझ्या बापाचं कल्याण झालं खोट की खरं <laughs> बोल आहे खोटा बोलतो की खर खरं मग घरगिरी बांधल तुझ्या पप्पा घरगिरी बांधलं लग्न झाल्यावर अरे लग्न बांधलं ना पहिलं कुठून तुझ्या पप्पा तुझ्या माईची मदत भेटली ना तुझ्या मम्मीची मदत भेटली ना मम्मी प्लस पप्पा इज टू तू माझ्या पप्पा ना कामात हिरोईन कोण कन्या पुत्र असावेजे सात्विक पाहिले का हरशीचा पत्ता द्यायला भेटूया <coughs> कुळी कन्या पुत्र असावेचे सात्विक दायाचा हरिक काय अडनाव तुझं नांगरे नांगरे काय मातीत मातीत काय वाटते ज्याच्या बापाच जास्त पैसे कमावले त्याची अवल्यात काही बनत नाही नांगरेचं मेहनतीच कष्टाच फळ आहे किती उच्चार खरंच तुझे पप्पा तुझी मम्मी तुझे आजोबा तुझी आजी चांगलं कल्याण आहे बेटा कोण्या क्लासमध्ये मध्ये चौथी चौथीत मोबाईलचा शौक तू जास्त मोबाईल मध्ये डोकं टाकत खरंच आहे अरे आपण गोर गरिबाचे पोर बंजार्याच अ रामबाबू धनगराचा आता हे भिल्लाचं हे शिंप्याचं हे शिंप्याचं तुम्ही आपण कोणी माळ्याचा आहे कोणी तेल्याचा आहे कोणी बुद्धाचा आहे कोणी माता बाबू तुले जीवनात मोठं व्हायचं आहे तो आलं कल्याण जिजाबाई करीन की सावित्री की अरची एवढा तर हुशार आहे तू किती भाऊ आहात तुम्ही एकच आणि बहिणी किती आहे दोघच नाही तु बाबा हुशार आहेत ना म्हणून तर घरगीर बांधला ना दोघ आहे ना नाही तर ते भसा वावला पैदा व्हावे आणि त्याच्या घरी ऑपरेशन फेल झालं त्याच्याच घरी जन्म घ्यावे हा दोन पैकी दोन्ही घे का मागाय बापाच मले हेच देतात ना पैसे काल राम न दिले मले एका पोलिसवाल्यानं दोन हजार दिले अकराशे रुपये मले फोन पेवर आले